बैठ बैठ बैठ.
आ, बाबा आहे.
बर,
छान छान.
हे झालं. आता काय करा की इथे तुपाचा दिवा इथे इथे ठेवायचा, हे करून टाकायचा. नंतर खाली तुम्ही बसलाय ना, दोन्ही इथे या दिशेला बसा.
हा.
मी आणा दुसरी.
चला, तांब्यातलं पाणी
बोलतात बिलकुल.
चल चल, ये इकडे.
हा, अरे पूर्ण भरायचं, पूर्ण कंजूसी नको, ते लागेल पूर्ण.
थोडा लागेल ना. हा, बस बस.
हा, तो तांब्यानंतर भरून ठेवायचा आणि तांबणी ती हे तांबणमध्ये ठेवायचं.
चल इकडे, चल लवकर, चल चल चल.
बाळा, तू तू मागे सरक आता. सामान ठेवायला जागा नाही ठेवली तू.
हा, मागे मागे सरक येतात.
ए शी दे, टाकून दे, शी दे, टाकून दे, शी बाहेर टाकून दे, जा लवकर.
हे बघ, हे लागेल नंतर अभिषेकाचं पाणी वगैरे ओतायला.
हा हा,
नॅपकिन हातात ठेव.
नको फेकून नको देऊ, लावला.
छान छान छान, एकदम व्यवस्थित. हे इथे हे फुलं इथे आणि इथे ताट, हळद कुंकूचं ताट
काय लक्षात आलं की याच्यावर
हे इथे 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 आहे आहे इथे.
आहे आहे, दोन केलेले सेपरेट.
बस ठेवलंय का खाली?
हा.
बस मग जाऊ दे. नमः.
तिकडून.
ओम श्री गणेशाय नमः. ओम महागणपतये नमो नमः. थांब. ओम केशवाय नमः. टाक. उलट नाही टाकायचं.
त्यांनी
अरे हे पूर्व
असं ना काका,
ओय
नाही
नाही, असंच
ओ
नाही नाही
टाकतो.
भाऊ,
नाही नाही नाही,
असं का?
सुरुवात सुरुवात सुरुवात
पूर्वजांची
असंच.
ते पित्राला घालतात तसं.
ते याच्यामध्ये पितरांना घालतात बाबा
हा,
सुरुवातीला
मी बरोबर टाकत
इथे.
खाली खाली
होती.
हा हा, पर हा, हे डाव्या हाताने उजव्या हाताने हे इकडे ठेव हे दुसऱ्यांदा.
तू काकाकडे लक्ष दे फक्त आता सध्या.
ओम नारायणाय नमः. आता परत दोनदा घ्यायचं पाणी आणि टाकायचं. ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. छान. आता हात पुसून घ्या आधी. हात कधी ओले ठेवायचे नाही पूजेच्या दरम्यान. हं, पुसून घ्या आणि तो आपल्या स्वतःजवळच ठेव. आता खूप नावं आधी म्हणायची असतात. हात जोडून बसायचं, मनापासून एकाग्र चित्ताने त्या आवाजाकडे लक्ष द्यायचं, त्या नावांकडे. आणि त्या नावांचा अर्थ जर कधी आपल्याला समजत असेल तर तो मनातल्या मनात आपण त्या अर्थाकडे लक्ष द्यायचं, नसेल समजत तर नावाकडे लक्ष द्यायचं. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. परत डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि हे टाकायचं ते.
इकडून जा, इकडून जा, इकडून जा, असा इकडं. मी सोडते, मी सोडते, थांब इथून.
ओम गंगणपतये नमः. ओम तीन वेळा ओम गंगणपतये नमः. ओम पूजा षोडशोपचार पूजनम अहम करिष्ये टाकून द्यायचं की हे गणेशा, आज मी आज आम्ही दत्त जन्माची पूजा करत आहोत किंवा दत्त जन्माचा कार्यक्रम करत आहोत, तर या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांना शुभ आणि उत्तम बुद्धी देऊन सगळी संकटं आमची दूर कर. पुन्हा पाणी टा टाक घेऊन टाकून द्यायचं. ओम हात जोडायचा, गणपतीला परत एकदा प्रार्थना करायची. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपतये नमो नमः. घेते म्हणजे हा
हात हात
खालून वरती घ्यायचं.
ती तुला बरोबर सांगेल तुला ती, कारण तिने केलेली आहे पूजा.
हे बघ,
ओम श्री कलश देवताभ्यो नमः. ओम श्री कलश देवताभ्यो. पाच पाच
पाच ठिकाण, पाच.
हे बघ ना,
पाच ठिकाणी
हा बघ, अशी लाईन लाईन ओढायची अशी. हां
ती तुला सांगेल, तिने केलेलं आहे.
हां,
हा पाच पाच घ्यायचे बाळा ते.
पाच घ्यायचे, पाच घ्यायचे.
हा पाणी जास्त टाक म्हणजे त्याला पातळ कर म्हणजे ते.
पाच वेळा.
मी ते सप्त नद्यांची नावं घेणार आहे सात वेळा. थोडंसं जरा हात पाय दुखेल म्हणजे असं आहे. ओम गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. ओम गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. अशी भावना करायची की सप्त नद्या त्याच्यामध्ये येत आहेत.
काका, गंगाजल आहे घेऊ?
ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु.
गंगाजल आहे. बरे, टाक त्याच्यात.
ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. ओम गंगेच यमुने चैव गोदावरी. आणि तिथे पाण्याचा चौकोन पाण्याचा चौकोन भरीव
फळ तसंच नको देऊ, वाटीमध्ये केळ ठेव.
पूर्ण असं भरीव कर असं.
चौकोन भरीव. हा हा ओम श्री दत्तात्रेयाय नमः. नैवेद्यम समर्पयामि.
वाटीमध्ये वाटीमध्ये ठेव.
ठेवून दे. ओम प्राणा.
वाटीमध्ये ठेवू?
हा चालेल, वाटीत ठेवलेलं बरं.
वाटीमध्ये ठेवू?
खाली नको ठेवू तसं.
हा ओम श्री दत्तात्रेयाय नमः. नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. पानीयं समर्पयामि. पाणी फिरव. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. पानीयं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. अपानाय स्वाहा. व्यानाय स्वाहा. उदानाय स्वाहा. समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. ओम शांती शांती शांती. ओम महादत्तात्रेयाय नमो नमः. झालं. दत्त
याच्यावर बसतोय.
पाळणा वगैरे होऊ दे ना.
हा
दत्तमूर्ती कुठली ही?
तुम्ही ते पाळण्यामध्ये ठेवणार ना ती.
हो, तीच.
हो.
हो.
हो हो, पाळण्या पाळण्या.
ते फुलं वगैरे तिथून काढा, उचला ते साईडला जाऊ दे सगळं.
तिथे एक सुपारी ठेवून घ्यायची. तिथे एक सुपारी ठेवून द्यायची मूर्ती उचलल्यानंतर.
आत्या, एक सुपारी दे ना.
हा.
ते तुमच्या पद्धत.